नमस्ते मंडळी, राम राम मंडळी, जय जिजाऊ, जय शिवराय. तर किंक्रांतीचं हळदी कुंकू आज आपण करतोय ना, तर त्यासाठी आज मी सकाळी देवांची पूजा केली. आज रथसप्तमी आहे. या प्रकारे देवांची पूजा केली. आज खूप फुलं उमलली नव्हती किंवा मुलांनी कळ्या तोडल्यामुळे हे असेल. परत काय म्हणतात ते विडे आज पूजलेत, विडे घ्यायचे. बायका आल्या की हळदी कुंकवाला मी घेणार आहे विडे ओटीमध्ये. आणि दाखवते काय काय तयारी केली. अजून थोडंसं एक बॅनर लावायचं आहे. रोजच्याप्रमाणे सगळं आवरून घेतलं. इथे एक बॅनर येईल आणि हे मी असं छानपैकी सजून ठेवलं आहे. हे आपलं मेन पार्ट हळदी कुंकवाचा तो आहे बी बियाणं. शिवाय जे आपण केला होता मुखवास तो इकडे पाठीमागे आपण स्टेपलरनी पॅक केला आहे, म्हणजे द्यायला पट पटकन बरं होतं. आणि इकडं तिळगुळ आणि रेवडी ठेवली आहे, हळदी कुंकवाचा करंडा. आणि हे छान छान मला वाटलं, युजफुल वाटलं म्हणून चाफ्याची फुलं आणलीत मी, छान आहेत ना. आणि अशी करंडे आणलेत, खूप सारे करंडे आणलेत आपल्या सचिनच्या दुकानातून. आली दोन मिनटं आता दाखवते की मुलींनी गुड्डो आणि भक्ती बंद गुड्डो, तर गुड्डो आणि भक्तीने अशी छानशी एक मोठी रांगोळी काढली आहे. आणि कडेला पण म्हणजे कडेला पण महिरप घातले त्यांनी. हे आपण कुंडी आत घेऊ बरं का पोरांनो. ते हळद कुंकू व्यवस्थित करू का मी छान डार्क
कर.
ह्याच्यामध्ये थोडे स्पॉट टाकायचे आहे ना ते रांगोळी लाल
नको स्पॉट, राहू दे, प्लेनच क्लिअर आहे.
खूप छान दिसतं, रात्री छान दिसतं ग. तर छानपैकी पोरींनी खूप मदत केली आज. आता तीन वाजले की बायकांना सांगितलंय, माहीत नाही केव्हापासून, कारण आज बरंच राहिलेलं सगळ्याच बायकांचं हळदी कुंकू आहे. तर शक्यतो सगळे पटपटच येतील. मलाही जायचं आहे तीन ठिकाणी. थांब दे दे मला पांढरी रांगोळी दे. नमस्ते मंडळी, राम राम मंडळी, जय जिजाऊ, जय शिवराय. गुड आफ्टरनून. दुपार टळत आली खरं, गुड इव्हिनिंग म्हणायची वेळ आली आहे. आणि हळदी कुंकवाला जमेल तशा आता बायका येऊन चाललेत पटपट. मी आवरत होती ना तेव्हाच काही माझ्या मैत्रिणी येऊन गेल्या, कारण आज आहे रथसप्तमी आणि आज शेवटचा दिवस असतो ना हळदी कुंकवाचा, त्याच्यामुळे बरीच म्हणजे निमंत्रणं सगळ्यांना आहेत आणि बरेच प्रोग्राम पण आहेत, तर त्याच्यामुळे सगळ्यांची गडबड गडबड उठली आहे. झालं आता सगळं आवरून, काही गेस्ट येत आहेत, काही माझ्या मैत्रिणी आवरतानाच येऊन गेल्या. तर दाखवते आज एकदा फायनली. हां, मी अशी ना ही गडवाल साडी घातलेली आहे.
मध्यंतरी मी गुड्डी माने काकूनी जाऊन आम्ही शॉपिंग केल्या होत्या संक्रांतीच्या, तेव्हा मी पण ही अशी गडवाल घेतली होती सासूबाईंना आणि मला, तर त्यापैकी मी माझी घातली आहे आणि काकूनी पण, माने काकूनी पण घातली होती त्यांच्या हळदी कुंकवाला मेहंदी कलरची. तर खूप अशा खूप महाग नाही आहेत त्या, पण छान आहेत. मला गडवाल आवडतं कॉटनची, आज मी तीच घातली. आणि ब्लाऊज पण मॅच झाला माझ्याकडे होता, हा गुड्डीने शिवलेला, गुड्डी खूप छान ब्लाऊज शिवतात. चला तर मग मी तुम्हाला दाखवते रांगोळी आणि घरी कशी तयारी केली ती. माझं हे कान्होपात्राचं पहिलं वर्ष आहे. तर आपण हळदी कुंकू कायमच करतो, पण कान्होपात्रा फाउंडेशनच्या तर्फे म्हणजे तर्फे आपण जे हळदी कुंकू करतो त्याचं हे पहिलं वर्ष आहे. आणि इत म्हणून ना मी ह्यावेळेला अगदी वेगळं डेकोरेशन केलं. आई जगदंबेचा आशीर्वाद असावा, कायम आहेच तिचा, पण त्या त्याच्या स्वरूपामध्ये मी एक डेकोरेशन केले, दाखवते. चला आता मी काय काय केलं ते. तर सगळं अंगण सारून घेतलं, हे तुम्हाला माहीतच आहे, मागच्या व्हि व्हिडिओमध्ये किंवा आधीच्या शूटिंगमध्ये पाहिलंच असेल. सगळं सारून वगैरे. या या या, हे आमचे आले व्ही आय पी गेस्ट. या, किती वेळ भाभी, एक फोटो काढू, थांबा एक मिनटं. तर आत्ता भाभी आलेत, त्यांना म्हटलं माने काकूंना बोलून घ्या. इकडे पुढची अशी लॉन केलं ना आपण, लॉनमध्ये आपण मस्तपैकी हळदी कुंकू करणार आहे. पण यावर्षी आहे असंच मी केलं आपल्या घरी साधंसुधं पारंपरिक पद्धतीने. मुलींनी खूप सुंदर हळदी कुंकवाची रांगोळी मोठी काढली अंगण भरून, आणि कडेला पण असं छानपैकी महिरप घातल्यासारखं डिझाईन काढले आणि आमची थोडीशी तोरणं लावली.
तीन तीनशे तीनशे रुपये किलो काय भरपूर लागतात.
ए
अहो, बरोबर आलं की पोरांनो.
आणि नमस्ते भक्तीच्या, हां थांब ना मी लावते. फ्रेंड प्रज्ञा आणि तिच्या मम्मी आलेत. ही भक्ती, भक्तीने पण साडी घातली आहे आणि गुड्डो पण घालतीये.
तीनशे कुठं आहे? तीनशे पन्नास
ए बकू ते आण ग एक पिवळ्या रंगाचा इथे छत्रपतींना पण.
म्हणजे बघायला मिळालं.
आणि यावेळेला असं डेकोरेशन केलं मी. कान्होपात्रा फाउंडेशन तर्फे पहिलं आहे, तर कान्होपात्रा फाउंडेशन तर्फे सहर्ष स्वागत. आणि आमच्या थोरल्या आई साहेबांचं आशीर्वाद आहेत फाउंडेशनवरती.
जाऊ दे, आता
असा एक फोटो छानपैकी बॅनरवरती लावला.
अरे भाभी आली लग्नाला जाऊन इकडं अजून.
या भाभी, या भाभी आलेत. चला भाभी आपण इकडे काढूया, तुम्ही पण या ना. मग पिताय का तुम्ही दूध प्या की. आमच्या मिसाळ मॅडम आलेत आणि काटे सर. नमस्ते नमस्ते, या, स्वागत आहे.
अगदी वेळात वेळ काढून आले. मला वाटत होतं मॅडम येतात की नाही. मिसाळ मॅडम आलेत. नमस्ते नमस्ते. हा, अरे खरंच खरंच पण दाख- नमस्ते. आणि आमच्या माळ्यावरच्या माझ्या भई भगिनी आलेल्या आहेत, सगळ्या मैत्रिणी. अजून कुठे आहेत? या या या, चला या ना मॅडम. आता शूटिंग मध्येच मला हे जाते की काय कळेना. तर ये लवकर ये, सगळ्यांनी देतो.
अरे पहिले हे करा, फोटो परत काढा.
हाय शौर्य.
हाय.
हाय.
हाय. हे करायला लागलं व्हिडिओ.
तोच रोड कडेपर्यंत धरायचा आणि नंतर ती कॅनल संपल्यानंतर एक वळण आहे, त्या वळणावरून यायचा.
गावात.
तिळगुळ घ्या, खूप गोड.
हे नाही गावात बाय.
नमस्ते. खरंच पहिल्यांदा.
कळतच नाही.
बरं झालं सर आले म्हणून, मला तर सापडलं नसतं.
ह्या सांगत होत्या ना, आम्ही कधी तुमचं जावा ते म्हणजे आता कॅनलला येतात सरळ.
ते कळलंच नाही आम्हाला, आम्ही पुढे गेलो.
तुम्ही पलीकडून गेला का इकडून?
पुढे गेलतो आम्ही.
ताई बाई
काकू बी आले.
हा.
तुमचीच वाट बघितली होती, तुम्हाला घेऊन या म्हणल्या होत्या घरी.
होय.
हा.
अहो ती अजून सून
लांब फ्रेश आहे.
फ्रेश नाही, एकदम मस्त.
ऑर्गॅनिक, प्युअर ऑर्गॅनिक.
बाग ती तुमचीच आहे का फुलां?
हो हो.
बेत करू एकदा इथं.
हा, ये भाभी जेव्हा भेटल तेव्हा बेत आहे बघा, नुसता बेत करूया.
नक्की नक्की.
अहो काय वेळच नाही, कसं बघताय पळापळी.
ती फुलांची झाडं.
घेतोय. किंक्रांतीला व्हिडिओ घेणं झालं नव्हतं, तर आज आपण व्हिडिओ घेतोय. शूटिंग केलंस का?
ते हलवतोय, नाही हलवत.
मग ती तूच कर.
खूप खूप हलवलं तर मायात कर.
हा बोल, पटकन बोल. आपण आज घेतोय, चला तर व्हिडिओ घेऊयात.
थोरला डॉक्टर झालाय, धाकटा डॉक्टर
गांधारीचा ओवसा म्हणा.
इथं थोरला इथं
गांधारीचा वंसा
आला नगरात घ्या
आहे.
घ्या पदरात,
पदरात, घेती कुणाची?
आता शेवटचं वर्ष राहिले कोल्हापूरला.
घेती कोणाची?
अनिल रावांची. देती कुणाची?
सुरेश रावांची.
हा,
एक एक घालाच आहे. दरवर्षी सासूबाई असतात, ह्या वेळेला नाही येत,
माहित आहे मला.
हम्म, हम्म,
आधीच येऊन गेल्या.
त्या माने मावशीला थांबवायचं नव्हतं.
म्हणलं होतं त्यांना, पण घरी सुनबाई नाही त्यांची.
त्या आत्ता आलेल्या मावशीला.
हम्म, हम्म.
जाऊ दे ते दोघे एक जाता.
मुली चालतात की, मुली चालतात की बाजूने. आता पाचचा झाला विडा, पंचवीसचा करायचा आहे. कुणाची?
नाही काढा.
अनिल रावांची. देती कुणाची?
विठ्ठल.
विठ्ठलरावांची.
तू बाहेर आली.
ओसा
हलू नकोस, हलू नकोस. हा, गांधारीचा ओवसा आला नगरात घ्या पदरात, घेती कुणाची म्हणायचं?
गांधारीचा ओसा आला नगरात, घ्या पदरात, घेती कुणाची?
अनिल रावांची. देती कुणाची?
इसादरावांची.
प्रॉपर मंगळवेढचा आहे.
गांधारीचा ओवसा आला नगरात.
हम्म, हम्म, हम्म.
त्यांचं घेतलं का नाही?
बोल. गांधारीचा ओवसा आला नगरात घ्या पदरात, घेती कुणाची?
गांधारीचा ओवसा आला नगरात, घ्या पदरात, जो येईल त्याची.
अगं मला म्हणतो.
सॉरी, घेती कोणाची? पहिल्यापासून
गांधारीचा ओवसा आला नगरात घ्या पदरात,
गांधारीचा ओवसा आला नगरात, घ्या पदरात, घेती कोणाची?
आला नगरात घ्या, घेती कुणाची? अनिल रावांची. तुला अजून देणार येणार आहे, त्यामुळं नो ऑप्शन आहे. या गांधारीचा ओवसा आला आला नगरात घ्या पदरात, घेती कुणाची?
पुन्हा बोल. आला घ्या पदरात, घेते कोणाची?
अनिल रावांची. तेव्हा नमस्कार करते सगळ्यांना. अशा प्रकारे ना आज खूप सुंदर हळदी कुंकू झालं. माझं शेतामध्ये खूप लांब घर आहे, तरी पण माझ्या मैत्रिणी बऱ्यापैकी सगळ्याजणी आल्या आणि बऱ्याच जणी येणार होत्या, पण त्यांचंही आज हळदी कुंकू शेवटचा दिवस आहे ना, त्याच्यामुळे त्यांनी पण ठेवलं होतं. तर त्यांच्याकडे पण मला जाता आलं नाही आणि माझ्याकडे पण त्यांना येता आलं नाही, अशामुळं थोडीशी खंत राहिली. बऱ्याच जणींना येता नाही आलं आणि काही काही यात्रा वगैरे चालू आहेत, तर त्या तिकडे गेल्या होत्या. पण खूप सुंदर कार्यक्रम झाला आणि छान वाटते आज. तर चला आता खूप थकले मी, आता मी सगळं आवरून घेते.
आणि पुन्हा भेटू अशाच एखाद्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केलं नसेल तर करा. चला पुन्हा एकदा संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
आम्ही काय त्याला स्पष्ट सांगा, आम्ही त्याला.
भेटूयात लवकरच अशाच एखाद्या नवीन लवकरच भेटूयात अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये.